नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकापाठी एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झाल्यामुळे मुबलक स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे. भारतातील पाऊसमानही वाढलं आहे. अनेक पाणी प्रकल्प आता ओव्हरफ्लो झाले असून त्यातून विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे शे सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे, कारण अनेक नद्यांना पूर आलेले असून कुठल्याही प्रकारचं चुकीचं धाडस नागरिकांनी करू नये. परिस्थिती बदलली आहे. जूनमध्ये कमी पडलेल्या पावसामुळे चिंतातूर असलेला शेतकरी आता आनंदित झाला आहे. पावसाचं प्रमाण अधिक वाढल्यामुळे हा पाऊस कधी उघडणार अशी चिंता देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. काही विभागात पिकांना पूरक पाऊस झालाय, परंतु अजूनही नदी, ओढे, नाले वाहत नाहीयेत. विहिरींना पाणी कमी प्रमाणात आहे. तर ही चिंता देखील लवकरच मिटणार आहे, कारण अजून अर्धा पावसाळा बाकी आहे. आणि ज्या भागात ओढे नाले वाहण्यासाठीचा पाऊस हा उत्तरार्धामध्ये होतो मान्सूनच्या, ते भाग आता बाकी आहेत. आणि ज्या भागात पूर्वार्धामध्ये म्हणजे जून जुलैमध्ये पाऊस होतो त्या विभागात पूरक अशा प्रकारचा पाऊस झाला असून मुबलक पाणीसाठा तयार झाला आहे. आज जवळपास महाराष्ट्रातील पाणीसाठ्याने सत्तरी ओलांडली आहे. सत्तर टक्क्यापेक्षा जास्त पाणीसाठा आता महाराष्ट्रात झाला आहे. डिप्रेशन राजस्थान गुजरातच्या दिशेने निघून गेलं असल्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरून कमी झाला आहे. तरी देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकसह पावसाचा जोर राहिल्यामुळे नाशिक विभागातील आणि उत्तर महाराष्ट्रातील तलाव क्षेत्रातही मुबलक पाणीसाठा या दोन तीन दिवसामध्ये वाढलेला आहे. या सीझनमधील पहिलं डिप्रेशन तयार होऊन आता जवळपास शेवटच्या टप्प्यात ते आहे. आज त्याचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. आपण बघतो डीप डिप्रेशन मध्य भारतावर तयार झालं आणि भारताच्या पश्चिमेला म्हणजे आता राजस्थानवरती स्थिरावलं असून आज त्याचं अस्तित्व संपण्याची शक्यता आहे. काही विभागात केवळ पिकांपुरता पाऊस झाला असल्यामुळे पावसात खंड निर्माण झाल्यास चिंता निर्माण होऊ शकते असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. परंतु शेतकऱ्यांनी अशा प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही, कारण आता आवश्यक असणाऱ्या उघडीपीपुरतं मर्यादितच उघडीप राहणार आहे. पाऊस अधूनमधून येणार आहे, त्यामुळे गेल्या वर्षीसारखा ऑगस्टमधला मोठा खंड पडणार नाही. आज देखील विदर्भ मराठवाड्यात विरळ पाऊस होईल. कोकणातही विरळ पावसाची शक्यता आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या पश्चिम दक्षिण भागात आज पावसाची बऱ्यापैकी उघडीप जाणवण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात अतिशय अनुकूल वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत. कोकणातील पाऊस आणि पूर्व विदर्भातील किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागातील पाऊस सहा तारखेला असणार आहे. सात तारखेला देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग, सोलापूर, जळगाव आणि पूर्व विदर्भ या भागात पाऊस राहील. कोकणातील पावसाचा जोर वाढेल, कारण गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र तयार होत आहे. गोव्याच्या दरम्यान तयार झालेल्या क्षेत्रामुळे कोकणातील पावसाचा प्रभाव हा आठ तारखेलाही असणार आहे. पूर्व विदर्भातही जोरदार पावसाळी वातावरण राहील, कारण बंगालच्या उपसागरातून पूर्व भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होत आहे. आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पावसाळी प्रभाव हा साधारण नऊ तारखेला काही प्रमाणात कमी होताना दिसतोय. मात्र आपण दरम्यानच्या काळात बघतो की कोकणातील पाऊस मात्र कायम आहे. पावसाची मोठी उघडीप सध्या तरी दहा तारखेला संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात तयार होईल. मात्र या वातावरणात पुन्हा बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अकरा तारखेला महाराष्ट्रात मोठी उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे, तरी देखील कोकणात पाऊस राहणार आहे. सध्याचं हवामान हे पावसास अतिशय पूरक आहे, त्यामुळे सातत्याने पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होतंय. विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस पाच तारखेला म्हणजे आज देखील असणार आहे. मराठवाड्यात आणि इतरत्रही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण मराठवाड्याच्या दक्षिणी भागात सहा तारखेला पावसाची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. पूर्व भारतात पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे त्याचा दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी प्रभाव सात तारखेला राहण्याची शक्यता आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल.
या मॉडेलनुसार पूर्व विदर्भ, कोकण असं हलकं पावसाळी वातावरण आणि महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या दक्षिणेकडून आणि पूर्वेकडून पावसाचं वातावरण आठ तारखेला राहणार आहे. नऊ तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. इतरत्र ढगाळ वातावरण राहील. तीच परिस्थिती दहा तारखेला राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने अकरा तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण दाखवलं आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाची शक्यता अजूनही कायम आहे. परंतु पावसात ऑगस्टमध्ये मोठा खंड पडेल ही अजून जे एफ एस मॉडेल आणि स्कायमेटने मान्य केलेलं नाही. वातावरणात खूप मोठे बदल हे पंधरा ऑगस्ट नंतर होणार आहे. पंधरा ऑगस्टला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण पुन्हा वाढणार आहे आणि बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडून पावसाचं वातावरण तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आज महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. E C M W F model जरी महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला किंवा सात तारखेला थोडी उघडीप दाखवत असलं तरी बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि हा महाराष्ट्रात पाऊस देणार आहे. त्यामुळे नऊ तारखेला आपण बघतो विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पावसाळी वातावरण कायम. दहा तारखेलाही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण कायम आहे. बारा, तेरा, चौदा अशी पावसाची उघडीप महाराष्ट्रात मिळेल. मात्र पंधरा ऑगस्ट नंतर पुन्हा वातावरण बदलणार आहे आणि हे वातावरण बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडून बदलत असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर मोठा परिणाम होईल. त्यामुळे ऑगस्टमध्ये खंडाची शक्यता कमी होणार आहे. मध्य भारतावर तयार झालेलं डिप्रेशन आता राजस्थानकडे सरकत असून त्या मानाने त्याने दोन तीन दिवस आपलं अस्तित्व टिकवलं आणि त्यामुळे पश्चिम भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये मोठं पावसाळी प्रमाण त्यामुळे वाढलेलं होतं. याचं अस्तित्व अरबी समुद्रातील वाऱ्यांमुळे सहा तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. पुन्हा पुन्हा बंगालच्या उपसागरात कमी दाबांचं निर्मिती होत असल्यामुळे आणि पूरक वातावरण असल्यामुळे ऑगस्टमध्ये पावसाचा खंड पडण्याची शक्यता फार कमी आहे. येत्या दहा दिवसामध्ये संपूर्ण पर्जन्यछायेच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण कमी राहील. मात्र उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव कायम राहणार आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात विरळ पावसाच्या सरी होऊ शकतात. यापुढे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होण्याचे अंदाज हे मॉडेल देत आहे. परंतु आपण पाच तारखेला आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये, संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील आणि कोकणात देखील पावसाळी वातावरण दाखवलंय. मात्र पर्जन्यछायेच्या प्रदेशात याचा थोडा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. तुलनेत सहा तारखेला या मॉडेलने पावसाचं प्रमाण कमी दाखवलंय. पश्चिम महाराष्ट्रात थोडा पाऊस असेल. ढगाळ वातावरण, हलका पाऊस अशी परिस्थिती विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात सात तारखेला दाखवली जाते. विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र आठ तारखेला राहणार आहे. त्याचा प्रभाव जवळपास अमरावतीपर्यंत किंवा वाशिम हिंगोलीपर्यंत येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपण नऊ तारखेला बघतो महाराष्ट्रात पुन्हा विरळ पावसाची शक्यता दाखवली जाते. त्यामुळे जो खंड ऑगस्टमध्ये दाखवला जातोय त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता फार कमी आहे. आपण दहा तारखेलाही बघतो उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बऱ्याच भागात, कोकणामध्ये, विदर्भामध्ये पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. अकरा तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण राहणार आहे. तेरा आणि चौदा तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहील. मात्र पंधरा तारखेनंतर पुन्हा पश्चिम दक्षिण अरबी समुद्रात आणि दक्षिण बंगालच्या उपसागरात कमी दाबांची निर्मिती व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत येणार आहेत. एकूणच महाराष्ट्रात आणि भारतात ऑगस्टमध्ये पावसाचं अनुकूल वातावरण आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.